जवळजवळ 50 ते 60% माहिती मिळते जी तुम्हाला डायरेक्शन देते की या कंपनीचा शेअर तुम्हाला घेणं योग्य आहे का नाही.
हं.
Okay, this is one thing.
बरोबर. हो.
त्याच्यानंतर फ्रॉम फायनान्स अँगल, म्हणजे from chartered accountants angle, what you have to see is what company is not said किंवा what auditor has not said. Auditor statement बघणं खूप इम्पॉर्टंट आहे की ऑडिटर म्हणणार की मला हे दाखवलं, ते दाखवलं, पण हे त्यांनी आम्हाला दाखवलं नाही किंवा आम्ही मागितलं पण ह्या दाखवण्यात आलं नाही, त्यामुळे आम्ही ह्याच्यावर Disclaimer देत आहे.
हं.
तसले Disclaimer जी असतात ऑडिटरची ती पहिल्यांदा बघायला पाहिजेत.
हं. मागच्या व्हिडिओमध्ये एक प्राइस टू अर्निंग म्हणजे PE ratio याबद्दल तुम्ही माहिती दिली होती.
हो हो
तर आता असे अजून किती रेशोज आहेत जे बघायला पाहिजेत? मी एकदा एक बघितलेलं प्राइस टू बुक रेशो, असे बरेच आहेत.
हो.
तर इन्व्हेस्ट करायच्या आधी म्हणजे एका इन्व्हेस्टरने काय काय बघितलं पाहिजे, कुठले रेशो बघितले पाहिजे?
नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आपल्याकडे एक young-turk आलेला आहे. He is the youngest of them all. 19 वर्षाचा मुलगा आहे. त्याचं नाव Harsh Ghanwatkar आहे आणि तो आमचा खूप माहितीचा आहे आणि खूप ॲक्टिव्ह माणूस आहे आणि ज्याला ह्याच्यातलं भरपूर माहिती आहे आणि अजून जास्त माहिती करून त्याला घ्यायची आहे, म्हणून तो आपल्याकडे आज आला आहे. नमस्कार हर्ष, कसा आहेस?
हो, हॅलो आजोबा, मस्त एकदम. मी एकदम, तुम्ही कसे आहात?
हां, मी मस्त आहे, छान.
येस.
विचार, तुला काय प्रश्न विचार, बिंदास विचार.
हो, एकदम म्हणजे <clears throat> हो.
Okay, don't keep anything in mind. I am here to resolve all your queries.
तुमचे व्हिडिओ बघतच आलोय मी.
हां
आता ते सोडून अजून काही प्रश्न आहेत ते विचारतो.
हां, नक्कीच नक्कीच.
आता सगळ्यात पहिले म्हणजे तर एवढ्या कंपनीचे ते इयर एंड झालेले आहे. आता एवढ्या बॅलन्स शीट्स येतात, एवढे 300-400 पानी रिपोर्ट असतात.
हो हो हो.
त्या नॉर्मल माणसांनी कशा वाचायच्या आणि कुठले कुठले पार्ट्स वाचले पाहिजेत त्यातले, ते जरा तुम्ही सांगा ना.
ओके, फारच सुंदर आहे. म्हणजे ॲन्युअल रिपोर्ट जो असतो त्याच्यामध्ये तुम्ही काय काय वाचलं पाहिजे मी तुम्हाला आता सांगतो.
हम्म.
ॲन्युअल रिपोर्टमध्ये मेनली जे असतं ते डायरेक्टर्सचे नावं असतात आणि त्याच्यापैकी डिरेक्टर्सचे नावं सगळेच फॅमिली ओन असतील तर ते कंपनी नॉर्मली अवॉइड करायला पाहिजे, कारण सगळेच फॅमिली फॅमिलीतच चाललं आहे. व्हेरीड लोकं पाहिजेत त्या सेक्टर म्हणजे त्या कंपनीमध्ये की <clears throat> वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले लोकं पाहिजेत. ओके, त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे बँकर्स प्रचंड खूप खूप जास्त बँका असतील, 15-20 जर बँका असतील तर is not good. म्हणजे मॅक्सिमम 2 to 3 banks. 15-20 बँका ते का घेतात लोन? कारण पहिली बँक नाकारते, दुसरी बँके नाकारते, म्हणून तिसऱ्या बँकेकडे जातात. त्यामुळे number of bank should be limited to 3 or 4.
बरोबर.
अगदीच मोठी कंपनी असेल रिलायन्स बिलायन्स टाईप तर maybe they can have 5-6 banks or more than that, कारण त्यांना जे एवढं पैसा पाहिजे तेवढा 2-3 बँकाकडे नसेल म्हणून.
हम्म.
So that is okay.
बरोबर.
त्याच्यानंतर बेस्ट काय बघायचं तर फायनान्शियल स्टेटमेंट फार नंतरची गोष्ट आहे.
हम्म.
कंपनीचं कॅरेक्टर कसं आहे ते आधी बघायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये डायरेक्टर्स रिपोर्ट बघायचं की कंपनीचं कसं चाललं आहे, गेल्या वर्षी काय झालं म्हणून प्रॉफिट कमी झाला किंवा जास्त झाला, आणि पुढच्या एक वर्षात किंवा पुढच्या 5 वर्षामध्ये काय होणार आहे म्हणून प्रॉफिटेबिलिटी जास्त होणार आहे किंवा इम्पॅक्ट होणार आहे.
हम्म. हम्म.
इम्पॅक्ट होणार आहे लोकं थोडं हळूहळू सांगतात, पण जास्त जर खूप होणार असेल तर पटकन सांगतात की 5 वर्षात आम्ही दुप्पट होऊ वगैरे वगैरे. त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. ओके, पण डायरेक्टर्स रिपोर्ट्समध्ये तुम्हाला जवळजवळ 50 ते 60% माहिती मिळते जी तुम्हाला डायरेक्शन देते की या कंपनीचा शेअर तुम्हाला घेणं योग्य आहे का नाही.
हं.
Okay, this is one thing.
बरोबर. हो.
त्याच्यानंतर फ्रॉम फायनान्स अँगल, म्हणजे from chartered accountants angle, what you have to see is what company is not said no किंवा what auditor has not said. Auditor statement बघणं खूप इम्पॉर्टंट आहे की ऑडिटर म्हणणार की मला हे दाखवलं, ते दाखवलं, पण हे त्यांनी आम्हाला दाखवलं नाही किंवा आम्ही मागितलं पण ह्या दाखवण्यात आलं नाही, त्यामुळे आम्ही ह्याच्यावर Disclaimer देत आहे.
हं.
तसले Disclaimer जे असतात ऑडिटरची, ती पहिल्यांदा बघायला पाहिजेत की आणि ती जे मेजर जर असतील तर प्रॉब्लेम आहे त्या कंपनीमध्ये.
हं.
म्हणजे profit and loss is only opinion of auditor, it is not the real cash flow is a real. त्यामुळे कॅश फ्लोमध्ये बघायला पाहिजे तुम्ही की कंपनीचे लेटेस्ट नेट प्रॉफिट 100 कोटी आहेत, पण कॅश फ्लो जर 20च कोटी असला तर ऑब्विसली 80 कोटी कस्टमरकडे पडलेले आहेत आणि तो का देत नाही आहे?
हं.
So that is wrong.
बरोबर आहे.
50-60% तुमच्याकडे कॅश फ्लो त्या वर्षीचा यायलाच पाहिजे. नाही तर मग काय होतं की तुम्ही सगळ्याच गोष्टी फेब्रुवारी मार्चमध्ये विकताय, त्यामुळे तुम्हाला जर क्रेडिट असेल तर पैसे मिळतच नाही त्या वर्षीमध्ये, तर त्यामुळे तुमचे सगळेच पैसे कस्टमरकडे पडलेले आहेत. So that is not a good company at all. तर That is ना ऑपरेटिंग कॅश फ्लो बघायचा.
हं, हं. हं.
खूप कर्ज असेल तर ऑब्विसली ती कंपनी अवॉइड करायची. बऱ्याच कंपन्यांना खूप कर्ज असतं आणि ते 10-10 वर्ष कर्ज असतं. So that is wrong. कुठली कंपनीनं कर्ज घेतलं तर 3 ते 4 वर्षात त्यांनी ॲटलिस्ट परत करायला सुरुवात करायला पाहिजे, कारण 3 ते 4 वर्षात त्यांचा प्लांट सुरू होतो, सेल होतो, सेल झाल्यानंतर प्रॉफिट होतो आणि त्या प्रॉफिटमधनं लोन परत करायला पाहिजे.
हं. बरोबर.
तर या गोष्टी त्यांनी ना म्हणजे आपण मिनिमम बघायला पाहिजे.
हो.
आणि फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये ऑपरेशन्स प्रॉफिट बघायला पाहिजे, OPM.
हं.
त्याच्यानंतर GPM, म्हणजे शेवटी नेट प्रॉफिट. म्हणजे ऑडिटर लोक किंवा इतर लोक म्हणतात OPM बघा, NPM बघा वगैरे, पण I see only growth in the net profit. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी नंबर ऑफ पर्सेंटेज वाढलेत की नाही. गेल्या वर्षी 10% होतं, यावेळेला 10.5 आहे का 12% आहे? 12% असेल तर उत्तम आहे.
हं.
मार्जिन म्हणतोय आम्ही. नेट प्रॉफिट वाढला असेल, मे बी 100चा 200 कोटी झाला, पण मार्जिन जर 10चं 8% झालं, that is not correct.
हं, हं. हं.
म्हणजे then next year at least they should recover की आता एक वर्षी त्यांनी 8 टक्क्याने दिला माल, कारण कॉम्पिटिशन होती म्हणून, पण पुढच्या पुढच्या वर्षी 11% परत रिगेन करायला पाहिजे मार्जिन.
नाही, बरोबर आहे. हो.
तर margin is the most important thing than the absolute net profit.
बरोबर आहे. हं.
आणि सेल्स वाढतात का नाही, year on year at least 7, 7.5%, 8% तरी सेल्स वाढायला पाहिजेत. आणि ज्या कंपनीचे सेल दुप्पट झाले एका वर्षात, त्या कंपनीपासून तुम्ही सावधान राहायला पाहिजे किंवा तुम्हाला माहीत पाहिजे की एक्झॅक्टली का दुप्पट झालेत म्हणून.
हं.
तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि कॅश फ्लो स्टेटमेंट तर आपल्याला माहितीच असतं की ऑपरेटिंग कॅश फ्लो पॉझिटिव्ह असायला पाहिजे आणि फायनान्शियल कॅश फ्लो, जर लोन घेतलं असेल तर परत देतोय की नाही ते कळलं पाहिजे. आणि जर कंपनी जुनी असेल, तर 20 वर्ष, 30 वर्ष जुनी असेल कंपनी, तर इन्व्हेस्टमेंट पण त्यांची असायला पाहिजे.
ते बघितलं पाहिजे. हं.
जशी असता तुझी इन्व्हेस्टमेंट करशील तर तुला काय नोकरी लागली, पगार मिळेल, तर तो पगाराचा तुझा ऑपरेशन कॅश फ्लो मायनस खर्च म्हणून ऑपरेशन कॅश फ्लो झाला.
हं.
पण इन्व्हेस्टमेंट कॅश फ्लो पण तुला जर जनरेट करायचं असेल for yourself, then you have to have investment also and which you should be able to sell or from dividend you should get some investment cash flow.
बरोबर आहे. हो.
तसे आपल्याला. आणि तिसरा फायनान्सिंग कॅश फ्लो, म्हणजे तुम्ही कोणाला लोन दिलं असेल तर परत येतं आहे की नाही, किंवा तुम्ही जर लोन घेतलं असेल तर ते पण आपल्याला कळायला पाहिजे की हां, माझं हे लोन आहे, हां, ते परत द्यायला पाहिजे आपल्याला.
हं.
तसे तीन कॅश फ्लो आपल्याला नॉर्मली बघायला पाहिजे. जसे कंपनीचं असतं ना, तसं आपण इंडिव्हिज्युअल आपल्याला सुद्धा कॉर्पोरेट समजायचं या वयापासून, म्हणजे आपण एकदम <clears throat> financial डिसिप्लिनमध्ये राहतो आणि आपला उत्कर्ष होत राहतो.
हं. बरं.
ठीक आहे.
आणि त्या जे आता आता quarter 1 or quarter 2, quarter 3मध्ये जे कॉनकॉल्स असतात त्यांचे और अवेलेबल असतात, म्हणजे ते इन्व्हेस्टर्स जे त्यांना म्हणजे डायरेक्ट प्रेझेंटेशन असतं, तेही बघायला पाहिजे का आपण?
हो, प्रेझेंटेशन. या, करेक्ट, ॲब्सोल्युटली. ते तर बघायलाच पाहिजे, पण ते इतकं लांब असतं ना, तुम्ही तर तिथे गेलात म्हणजे if you are only investor, then you can afford to go there.
हां.
Otherwise you can just click through their PPT and make your own.
आणि मग just a glimpse बघायचा म्हणजे असं.
हां, पण ते पण असतं, इम्पॉर्टंट असतं ते.
हम्म,
आणि अजून मेजर सांगतो म्हणजे क्रिसिलचा रेटिंग रिपोर्ट बघायला पाहिजे.
हम्म,
क्रिसिल किंवा केअर किंवा इक्रा हे लोक प्रत्येक कंपनीचं रेटिंग डिसाईड करून ते पण पब्लिश केलेलं असतं स्क्रीनर साईटवर किंवा भरपूर भरपूर साईटवर असतं.
हम्म,
त्याच्यामध्ये त्यांनी डाऊनग्रेड केले असेल तर ती कंपनी नाही घ्यायची.
हम्म.
रेटिंग म्हणजे टिपिकली रेटिंग काय असतं, बॉरोइंगला रेटिंग असतं की हे लोन आहे ना, देऊ शकत नाही आहेत, कारण त्यांची कॅश फ्लो ठीक नाही आहे म्हणून लोन परत देऊ शकत नाही, असं त्या क्रेडिट रेटिंगमध्ये असतं.
हो,
ते बघा.
चालेल. तर आजोबा, पुढचा प्रश्न एक आहे. तुमच्या मागच्या व्हिडिओमध्ये एक प्राईस टू अर्निंग म्हणजे PE ratio याबद्दल तुम्ही माहिती दिली होती.
हो. हो.
तर आता असे अजून किती रेशोज आहेत जे बघायला पाहिजेत? मी एकदा एक बघितलेलं प्राईस टू बुक रेशो, असे बरेच आहेत.
हो.
तर इन्व्हेस्ट करायच्या आधी म्हणजे एका इन्व्हेस्टरने काय काय बघितलं पाहिजे, कुठले रेशो बघितले पाहिजे तुमच्याप्रमाणे?
मी जर बघतो ते रिटर्न ऑन ॲसेट बघतो. मग आपल्याला आता FDमध्ये 6% रिटर्न ऑन ॲसेट मिळतो. ओके, आपण समजा 1 लाख जर FDमध्ये ठेवलं तर आपलं ॲसेट 1 लाख आहे आणि त्याच्यावर रिटर्न किती मिळतं? 6%.
4%.
तर बऱ्याच कंपन्यांचं रिटर्न ऑन ॲसेट 20%च्या पुढे आहे. Return on capital may be है ना 10, 15, 20, 30%, पण return on asset is very important. जसं म्हणजे तुमच्याकडे एक्स अमाऊंट ऑफ ॲसेट आहे, त्याच्यावर तुम्ही फायनान्शियली किती गेन करताय दरवर्षी हे बघणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म,
तर return on asset is a only ratio which I see typically. आणि अपार्ट फ्रॉम that dividend बघायचं, डिव्हिडंड पेआउट किती आहे. 100 रुपये प्रॉफिट त्यांना जर असेल तर त्यातले ते 50 रुपये वाटतात, 10 रुपये वाटतात का 5 रुपये वाटतात? 5 रुपये वाटतात म्हणजे त्यांच्याकडे कॅश फ्लो नाही आहे.
हम्म,
डिव्हिडंड जरी प्रॉफिट जास्त दाखवले असले तर डिव्हिडंड वाटण्यासाठी पैसे नाही आहेत. तू MNC company बघितलीस कुठली मल्टीनॅशनल, तर ते 80% प्रॉफिट वाटून टाकतात.
हम्म, हम्म,
म्हणजे मला जर 100 रुपये मिळाले प्रॉफिट एका वर्षाला, 80 रुपये वाटून टाकतात. त्याची दोन कारणं आहेत. एक तर त्यांच्याकडे कॅश असते, म्हणजे कॅश जी बॅलन्स शीट असते ती खरी असते म्हणून कॅश असते आणि ते वाटून टाकतात 80%.
हम्म,
आणि त्यांच्याकडे तकादा असतो त्यांच्या ओनरचा, MNC म्हणजे मल्टीनॅशनल बाहेरच्या लोकांचा, की तुला म्हणजे तू जर समजा MD झाला सूर्य, तर तुला लोक सांगतील, तुझा मालक जो अमेरिकेत बसला किंवा ब्रिटनमध्ये बसला आहे, की हे बघ, तुला मी एवढं देतो आहे सगळी जिम्मेदारी आणि एवढं एवढं आमचं कॅपिटल त्याच्यामध्ये आहे, मला रिटर्न ऑन कॅपिटल एवढं मिळायला पाहिजे, म्हणजे तू एवढं टक्के डिव्हिडंड आम्हाला दिलंच पाहिजेस.
हम्म, हम्म,
ओके, मग 80%, 70% तरच तू MD म्हणून राहू शकशील, नाही तर नाही.
हम्म,
तर हे टार्गेट असल्यामुळे त्याच्यामध्ये फायनान्शियल फ्रॉड्स पण कमी होतात, म्हणजे नाहीच होत राहणार. झाला तर अगदी एखादा म्हणजे maybe one in million kind of. Indian कंपनीमध्ये प्रॉब्लेम्स असतात हे, कारण असं काही टार्गेट स्वतःला ते ठेवतच नाहीत मॅनेजिंग डिरेक्टर्स किंवा ओनर्स, आणि त्यांना लॉंग रोप दिलेला असतो.
हम्म. बट जर आता म्हणजे आता रिसेंट स्टार्टअप टाईप्स आहे, 10-20 वर्षात झाले असते, पण जरी जास्ती प्रॉफिट झाला असेल आणि त्यांनी डिव्हिडंड दिले नाही, पण तेच ते जो प्रॉफिट आहे ते म्हणजे परत इन्व्हेस्ट करते ना त्यांच्या बिझनेसमध्ये.
हो, बरोबर.
म्हणजे असंही नाही की डिव्हिडंडच बघितलं पाहिजे फक्त.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, डिव्हिडंड बघायला काय पाहिजे?
हां.
जर ती जुनी कंपनी असेल तर बघायला पाहिजे. नवीन कंपनी असेल तर तुम्हाला इयर ऑन इयर सेल्स वाढतात का नाही.
हम्म, हम्म, हम्म.
If is investing in business in reality, मग सेल्स वाढायला पाहिजेत, प्रॉफिटही वाढायला पाहिजेत आणि मग 3-4 वर्षांनी तरी डिव्हिडंड वाटायला पाहिजे.
हम्म, हम्म. बरं.
Maybe he can give first few years dividend 20%, but काहीतरी रोकडा, शेवटी कॅश is a king.
बरोबर. हं.
सगळं कॉम्प्युटरमध्ये आणि हवेत असून चालत नाही.
काहीच नाही. हो.
त्यामुळे कॅशला आणि डिव्हिडंडला खूप महत्त्व आहे फ्रॉम इन्व्हेस्टर पर्स्पेक्टिव्ह.
हं.
पण return on asset is the best ratio which you can see in all environments.
कधीही बघू शकतो. Okay.
Yeah.
तर आता आजोबा, पुढचा प्रश्न आहे. आता आता चालू आहे ते इस्रायल आणि इराणची वॉर झाली.
हां.
मग त्याच्या आधी जपाननी त्यांचे रेट कमी केले और हाईक केले, एक एक्झॅक्ट आठवत नाही.
हो. हां.
पण त्यामुळे आता या ज्या सगळ्या ग्लोबल इव्हेंट्स आहेत, त्यामुळे आपल्या इंडियन शेअर मार्केटवर और कुठल्याही शेअर मार्केटवर किती काय फरक पडतो? म्हणजे आता USमधले बेसिस पॉईंट कमी झाले तर मग तिकडचं फंड जो आहे, म्हणजे कॅश आहे, ती आपल्याकडे इन्व्हेस्ट होणार, मग आपलं शेअर मार्केट बूम होणार.
हो. हां. हां.
मग तिकडचे जर रेट कमी वाढले तर आपल्या इकडचे कमी होणार, तसं होणार.
तिकडे जाणार.
मग हे ट्रॅक कसं करायचं और म्हणजे लक्षात कसं घेतलं पाहिजे काही इन्व्हेस्टरने?
बरोबर. ह्याची बेसिकली सायन्युसायडल वेव असते. ओके, टिपिकली युद्ध झालं की पहिले 8 दिवस काहीतरी प्रॉब्लेम येतो, त्यानंतर सगळं सुरळीत होतं. आता आपण गेल्या 2-3 वर्षामध्ये तीन वॉर बघितलं, युक्रेन वॉर, नंतर गाझा स्ट्रीप, नंतर पाकिस्तान India, short one but it was a war like situation, आणि नंतर शेवटची आता ही इराण आणि इस्रायल.
India, हो. होते, हो. इस्रायल.
तर वॉरने न्यूक्लिअर बॉम्ब जर झाला आणि एखादा स्टॉक एक्सचेंज जर बंद पडलं तर हाहाकार होणार. ते झालं नाही तर okay, you can be always fearful but don't fear beyond the point, कारण जे पडतं ते त्यावेळेला अपॉर्च्युनिटी असते.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आत्ता गेले 4 वर्षात जेव्हा जेव्हा मार्केट पडलेलं आहे because of war, war mongering किंवा वॉर, तेव्हा ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना मिनिमम 10% तरी मिळालेलं जातं, एफडीपेक्षा जास्त. माझं टिपिकली मोटो काय आहे, तुम्हाला फिक्स डिपॉझिटपेक्षा जास्त रिटर्न मिळतं ना आणि इयर ऑन इयर मिळतं आहे ना, तर ते जर असेल तर तुम्हाला वॉरबद्दल काय भीती बाळगायची अजिबात आवश्यकता नाही. आपला प्रॉफिट बघायचं. शेवटी FII तरी काय करतात ते, तिकडे जिथे प्रॉफिट जास्त आहे तिथे तिकडनं काढतात आणि दुसरीकडे जिथे पडलेलं आहे तिथे गुंतवतात.
पैसे टाकतात, हो.
आपण तेच करायचं असतं.
हम्म.
आता आपण बाहेरसुद्धा इन्व्हेस्ट करू शकतो. म्हणजे अमेरिकन मार्केटमध्ये आता तर वेडासारखं इन्व्हेस्टमेंट काहीतरी 1.5 कोटी रुपये per annum you can invest in US market.
हो. हम्म.
2.25, sorry, $2.25 lakh आपण इन्व्हेस्ट करू शकतो दरवर्षी. अनबिलिव्हेबल आहे. आधी आधी जे होतं काय तरी 12 लाखापर्यंतच आपण इन्व्हेस्ट करू शकायचो.
खूपच चांगलं आहे. हम्म.
आता 2.5 कोटीपर्यंत दरवर्षी इन्व्हेस्ट करू शकताय तुम्ही from NRI to Indian market.
हो, तेच. India.
आणि बरेच लोक हे करतायत असं, त्यामुळेच मार्केट जे वरती जात आहे ना, number of people, wealthy people are investing in Indian market, कारण USमध्ये इंटरेस्ट तुम्हाला काय मिळतं, फिक्सला 4% आणि मार्केटमध्ये मे बी 10%.
हम्म, हम्म.
इकडे 10% जाऊन दुप्पट मिळते if you are playing well.
बरोबर. हम्म, हम्म.
Yeah.
हम्म, हम्म. आता म्हणजे बरेचसे लोक स्टॉक मार्केटच्या ऐवजी म्युच्युअल फंडमध्ये जातात, त्यांना एवढी माहिती करून घ्यायची नसते और नसते, एक काहीतरी असतं.
हां.
पण आता बरेच लोक काय काय म्हणतात की इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टिंग केलं पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
तुम्ही जर बिगिनर असाल तर तुम्ही इंडेक्स फंड किंवा ETF घ्या. ओके, म्युच्युअल फंडला कॉस्ट असते 1.25 किंवा 2%.
ETFला कॉस्ट खूप कमी असते, 0.1 to 0.2% असतं. त्यामुळे एक्सचेंज ट्रेडेड फंड घ्यायचे बिगिनर्ससाठी.
हं.
स्टॉकमध्ये तुम्हाला जास्त रिटर्न मिळतं ETFपेक्षा, पण त्यासाठी तुम्ही ॲटलिस्ट 3-4 वर्ष तरी अभ्यास केला पाहिजे आणि स्वतःचे स्वतः कयास तुम्ही बांधायला शिकलं पाहिजे. मी जे सांगतोय ते माझे कयास आहेत किंवा जे टीव्हीवर सांगतात लोक ते त्यांचे कयास असतात, राईट? तर ते सारखं खालीवर होत असतं. पण बेसिकली तुमचे कयास लावायला तुम्हाला मिनिमम 3 वर्ष लागतात. तोपर्यंत ETFमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. नाही तर काय, तुम्ही एक्झॅक्टली डायरेक्टली जर स्टॉकमध्ये गेलात तर तुम्ही बुडू शकता, नंतर स्टॉक मार्केट सोडू शकता बरोबर.
हं.
तसं अजिबात करायचं नाही आहे.
हं, हं.
Stock market you should be married to, not necessary that you should be always looking at stock market every day, पण एव्हरी मंथला तुम्ही स्टॉक मार्केट बघायलाच पाहिजे आणि त्या बेसिसवर तुम्ही श्रीमंत व्हायलाच पाहिजे. नाहीतर मग तुम्ही खूप मागे पडाल. आता तू समजा फर्स्ट क्लास फर्स्ट आहेस आणि तुझा दुसरा मुलगा डफर आहे, पण त्याने कुठल्या तरी बिझनेसमध्ये पैसे मिळवले आणि त्याच्यानंतर कॅपिटल आलं त्याच्याकडे, तुझ्याकडे सॅलरीतनं कॅपिटल येणार, हळूहळू येणार.
हं. हं.
त्याच्याकडे बिझनेसमध्ये 5-10 वर्षात कॅपिटल आलं आणि तो स्टॉक मार्केटशी कनेक्टेड आहे आणि तू नाही आहेस, तर तू फर्स्ट क्लास फर्स्ट असून सुद्धा त्याच्यावर मागे पडशील after 20 years.
हं.
This is the fact.
right. हो, ते काय.
Yeah.
आता पुढचा एक आहे की हे सगळ्यात जरा कॉन्ट्रोवर्शियल असू शकतं की डेरिव्हेटिव्हज आणि फ्युचर अँड ऑप्शन्स जो आहे त्याच्याबद्दल काय म्हणणं तुमचं, की घेतले पाहिजेत का काय नको, काय काय?
हां, आता मी 44 वर्ष मार्केटमध्ये आहे आणि 44 वर्षामध्ये मी डेरिव्हेटिव्ह अँड ऑप्शन्सला अट्रॅक्ट झालो होतो एकदाच, पण त्यानंतर मी त्याच्यापासून एवढा लांब फेकलो गेलो कारण लॉस झाला आणि त्यानंतर मी ठरवलं की तिकडे जायचं नाही अजिबात म्हणून.
हं. हां.
आणि I am not recommending to anybody options. त्याला क्षणिक क्षणभंगूर त्याचं अट्रॅक्शन असतं आणि त्याच्यामध्ये पैसे मिळतात आणि त्याच्यावर डबल जातात आहे.
हं.
त्यामुळे त्याच्यापेक्षा तुम्ही slow and steady wins the race जे म्हणतात ना, ससा आणि कासवाची गोष्ट आहे ना, you should be कासव आणि you should be really 15 to 20% person CAGR person than getting एकदम 200% मिळाले, 500% मिळाले, 1000% मिळाले, ओके, मार्जिनमध्ये गुंतवून, ते माहिती आहे तुला, राईट?
हं. हं, हं. हो.
फ्युचर्स अँड ऑप्शनमध्ये तर ते क्षणभंगूर असतं. I don't recommend at all to at your age anyway. आणि तू जास्तीत जास्त अट्रॅक्ट होशील हे पण मला माहिती आहे, पण don't do that, नाही तर पैसे घालवून बघशील, मग तुला एकदा मिळतील.
<chuckles> म्हणजे बेसिकली गॅम्बलिंगसारखं आहे. गॅम्बलिंगसारखं म्हणू शकतो आपण.
हो, more or less gambling only, more or less gambling. त्याच्यामुळेच तर सेबीने बॅन आणला ना, कारण Indian youth have lost heavily to foreign institutional investors in last 4 years.
हं. आता जे Young investors आहेत त्यांच्यासाठी कुठल्या कुठल्या तुम्ही बुक्स रेकमेंड कराल स्टॉक मार्केट रिलेटेड और इकॉनॉमीबद्दल जाणण्यासाठी कुठले बुक्स सांगाल तुम्ही?
हां. एक बेसिक बुक आहे आणि ते जुनं पुस्तक आहे, रिच डॅड पुअर डॅड. हे तू पुस्तक वाच.
हो.
बाकीचे बरीचसे पुस्तकं वाचून तुम्हाला बऱ्यापैकी ज्ञान येऊ शकतं, पण पुस्तकं is not the remedy I think for investing in share market.
हं, हं.
तुम्ही स्वतः पोहायला शिका आणि तुम्ही एक फायनान्शियल ॲडवायझर घ्या की जो तुम्हाला, आणि तो फ्रेंडमधला असला पाहिजे किंवा रिलेटिव्हमधला असला पाहिजे, की जो तुम्हाला ऑनेस्टली आन्सर करेल आणि he should not charge any money for that.
हं.
Okay, if he charges money, obviously he will tell you more things which are risky kind of things, but if he's not charging money, he will tell you the truth and only truth. त्यामुळे अशा तुम्ही ॲडवायझरला बरोबर घ्या आणि तुम्ही स्वतः 3-4 वर्ष डुबक्या खा. नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय शिकत नाही आपण. Experience is the only king of no king.
बरोबर आहे.
कुठल्या स्कूलमध्ये शिकवत नाही फायनान्शियल प्लॅनिंग, तर कुठेच नाही आपल्याकडे. जो विषय 10वीपासून पाहिजे
हो ना.
खरं.
कुठेच नाही. स्टॉक मार्केट शिकवू नका तुम्ही. स्टॉक मार्केट तुम्ही लास्ट इयरला शिकवा पाहिजे तर, किंवा he is going to get job and then he can invest.
हं.
पण दहावीला तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग तर शिकवायलाच पाहिजे.
Financial planning.
आणि हे गव्हर्नमेंटची मोठी चूक आहे. म्हणजे आपलं गव्हर्नमेंट आता एवढं प्रोग्रेसिव्ह गव्हर्नमेंट आपलं सध्याचं म्हणतोय आपण, पण they have failed to miserably in telling people for financial planning. आणि छोटे छोटे जे स्ट्रॅटामधले माणसं आहेत ना, जे दहावी शिकलेत, 12वी शिकलेत, त्यांना फायनान्शियल प्लॅनिंग जरी कळलं दहावीत तरी they can plan their finance much better than otherwise. आता त्यांना ह्याच्यातलं काहीच माहिती नाही आहे की म्युच्युअल फंड म्हणजे काय.
हं.
त्याच्यासाठी हा चॅनल सुरू केला की त्यांना कळेल म्युच्युअल फंड म्हणजे काय आणि ETF म्हणजे काय, आणि जे काय त्यांचे 1000-2000 रुपये per year, sorry, per month साठवू शकतात, त्यातनं ते मोठी वेल्थ बनवू शकतात over the period of 20 years.
एक असा प्रश्न आहे की आता एक सेक्टर घेतला आपण, बँकिंग सेक्टर, तर एकाने फक्त आता नुसताच बँकिंग सेक्टरमध्ये म्हणजे जर बूम होत असेल तर फक्त तिकडेच इन्व्हेस्ट केलं पाहिजे का मग मॅन्युफॅक्चरिंगवाला सेक्टर, मग ITवाला सेक्टर, असे सगळ्या सेक्टर्स मिळून पैसे गुंतवले पाहिजेत त्यांनी?
सगळ्या सेक्टरचा एक लीडर तुमच्याकडे पाहिजे. जो बूम होत आहे तो तुम्ही त्याचं concentration is always bad.
हं.
You should distribute your money into maximum maybe 10 sectors minimum.
हं. हं.
Maximum काय 24-25 सेक्टर्स आहेत. प्रत्येक सेक्टरला तुम्ही एक एक जरी घेतलं तरी हरकत नाही आहे.
हं.
एक बेरिंग, आता ऑटोमध्ये सुद्धा चार सेक्टर आहेत, लाईक एक अँसिलरीज, मेन ऑटो, एक टू व्हीलर आणि फोर व्हीलर आणि EV, असे ऑटो ॲज अ सब सेक्टरमध्ये चार चार पाच सेक्टर आहेत.
हो. फोर व्हीलर. हो. EV आला आता. हो.
तर त्याच्यामुळे तुम्हाला जो आवडतो आणि तुम्ही जो एक्सपिरियन्स करताय ना, तुझ्याकडे टू व्हीलर आहे तर टू व्हीलरचे तुम्ही you can definitely get into that.
हं. हं.
आणि जे तुम्ही वापरताय, तर तुम्ही ज्या गोष्टी वापरतच नाही, समजा नायका, you are not using Nykaa, your family is not using Nykaa, तर you don't know the experience of that company or the product.
हं.
तर अशा कंपनी जाण्यात काय पॉईंट नाही.
हं.
ज्याचा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे ऑलरेडी आणि तुम्ही 5 वर्ष त्याचे प्रोडक्ट घेताय, अशा कंपनीचे तुम्ही शेअर घ्यायला पाहिजे की you are connected with that company's quality.
हं. हं.
शेवटी quality and product is a king for share market also.
बरोबर.
जर प्रॉडक्ट क्वालिटी चांगली असेल तर तुम्ही न सेलिंग करता सुद्धा तुमचं प्रॉडक्ट खपतं.
हं.
आणि जर प्रॉडक्ट क्वालिटी जशी आत्ता एक EV company, नाव नाही घेत, पण ती EV company, त्याची बॅटरीच खलास आहे, प्रॉडक्टच बॅड आहे, त्याला किती मार्केटिंग केलं तरी तो शेअरवरती जाणारच नाही आहे.
हं. हं. जातच नाही. हो.
So quality is the king and त्यामुळे ती कंपनी ऑटोमॅटिकली किंग होते over period of time, provided they have volumes and sales acumen.
हं.
नुसतं प्रॉडक्ट चांगलं असूनही चालत नाही, सेलिंग पण लागतंच.
हं, हं.
या.
हो, तेच ते पण आहे. आता जे गव्हर्नमेंट आपलं प्रमोट करत आहे की government bonds or gold sovereign bonds हे जे आहेत, ह्याबद्दल म्हणजे की कसं इन्व्हेस्ट केलं पाहिजे लोकांनी और काय काय त्याचं मागचं लॉजिक आहे ते सांगा जरा.
सी, फिक्स इन्कममध्ये गव्हर्नमेंट बॉन्ड्स जे असतात ना, ते टॅक्स फ्री बॉन्ड आधी यायचे. म्हणजे 5-6 वर्षापूर्वी बरेच टॅक्स फ्री बॉन्ड आले. NTPC tax free bond, REC म्हणजे रुरल इलेक्ट्रिफिकेशन, नंतर रेल्वेचे बरेच टॅक्स फ्री बॉन्ड आले.
हं.
तर टॅक्स फ्री बॉन्डमध्ये गुंतवावे की ज्याचं व्याज टॅक्स फ्री आहे म्हणून, आणि ते सुद्धा तेव्हा 7 टक्क्याने आले होते.
हं.
आता तसे टॅक्स फ्री बॉन्ड आलेलेच नाही, त्यामुळे मग RBI बॉन्डमध्ये काय तुम्हाला 6 टक्केच मिळतं.
हो.
At your age 6% is not recommended, at or for any age 6% is not recommended. You can invest in the balance mutual fund, you will get 10%, which is safe enough.
in 5 years. आणि गोल्डमध्ये टिपिकली आपल्याकडे घरी सोनं असतंच बायका लोकांच्या अंगावर, त्याच्या व्यतिरिक्त गोल्ड घेण्यात काही पॉईंट नाही.
हं, हं.
गोल्ड बॉन्ड वगैरे is all at your age I don't recommend. आणि कोणासाठी गोल्ड म्हणजे I don't hate, but I don't love at all gold. म्हणजे 5-10% तुम्ही जेव्हा खाली येतं, जेव्हा अशी आता गोल्ड खाली होतं काही वर्षांपूर्वी, तेव्हा लोक घेत नाहीत.
हं.
आता वरती गेल्यावर मग विचारतात की आता गोल्ड घेऊ का म्हणून. आता नाही, आता तुम्ही फसणार गोल्डमध्ये. आता गोल्ड हळूहळू खालीच येणार.
हं.
सिल्वरसुद्धा same, it will come down over period of time. तो हे लक्षात ठेवायचं, जो ॲसेट क्लास खाली आहे, सगळे ॲसेट क्लास चांगले असतात provided at the right price.
हं.
Gold असो, सिल्वर असो, स्टॉक असो, बॉन्ड असो, म्युच्युअल फंड असो. म्युच्युअल फंडसुद्धा मार्केट पडलं की जोरदार पडतात, 50-50% म्युच्युअल फंडसुद्धा पडतात.
हो.
आपल्याला वाटतं म्युच्युअल फंड सेफ आहेत. सेफ आहेत to the what extent?
नाही.
To the extent market is safe or not.
extend. हो. हं. ते पण आहे.
Market is risky, पण त्यातल्या त्यात मग सेफ आहे बॅलन्स म्युच्युअल फंड सगळ्यात सेफ आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे तुम्हाला फिक्स्ड 65% गुंतवतात ते आणि मार्केटमध्ये 35% to have kicker in the return of investment असं.
हं. शेवटचे दोन प्रश्न आजोबा. आता एक कुठल्या आमच्याकडे जर कॉर्पस असेल भरपूर, असं एक समजा 1 करोडचा, तर त्यातले आम्ही किती म्हणजे म्युच्युअल फंड्समध्ये टाकले पाहिजेत और किती स्टॉक मार्केटमध्ये, गोल्डमध्ये, बॉन्ड्समध्ये, असं तर कसं कसं डिवाईड केलं पाहिजे तुमच्याप्रमाणे?
ह्याच्यावर मी एक व्हिडिओ केलेला आहे ॲसेट ॲलोकेशनसाठी. तर प्रत्येक एजला डिफरंट ॲसेट ॲलोकेशन असतं.
हं. हो.
तर तुझ्या एजला ॲसेट ॲलोकेशन should be तुझा पुढच्या 3 महिन्याचा खर्च इन कॅश म्हणजे सेव्हिंग बँकमध्ये, okay, maybe another one years खर्च in the fix deposit, okay, आणि balance everything in the equity allocation.
हं.
घ्यायचे नाही शेअर आता, मे मार्केट खाली आहे का वर आहे ते आपण नंतर डिस्कस करू.
हं.
पण जेव्हा मार्केट पडेल, जोरदार पडेल, जेव्हा सगळे लोक घेत नाही आहेत की घाबरलेले आहेत, तेव्हा ते जो ॲलोकेट केलेले पैसे आहेत ते हळूहळू स्टॉक मार्केटमध्ये टाकायचे असे.
हं. हं.
म्हणजे तुझ्याकडे समजा 1 लाख असतील आणि तू आत्ता 10,000 किंवा 30,000 रुपये आत्ता सांगितलेल्या दोन इन्स्ट्रुमेंटमध्ये गुंतवले, की एक एफडी केली छोटी आणि एक 2 महिन्याच्या खर्चासाठी 20,000 रुपये वेगळे ठेवले. ओके, आता तुझा काहीच खर्च नाही आहे, बिईंग अनमॅरिड.
हं.
पुढे पुढे या गोष्टी वाढतात तर ते सगळं वेगळंच होऊन जातं चित्र.
हो.
आणि मग उरलेले जे तुझे 800 रुपये आहेत किंवा 8,000 रुपये आहेत ते तुम्ही अलोकेट करायचे की ह्याला मी टच करणार नाही, मार्केट जेव्हा पडेल तेव्हा मी घालेन, असं अलोकेशन करायचं.
हं.
आणि गोल्ड बिल्ड तर आत्ता शक्यच नाही तुम्हाला. आणि ॲट your parents आहे, gold maybe 5-10% maximum fixed for the next one years घराचा खर्च वन इयरसाठी, कारण मार्केट टिपिकली वन इयरमध्ये वरती येतच.
हं.
वन इयरमध्ये पडलेलं असतं मार्केट, तेव्हा तुम्हाला असं नाही व्हायला पाहिजे की अरे माझं ग्रोसरीचं पैसे निघत नाहीत किंवा मी इलेक्ट्रिसिटी बिल भरू शकत नाही, ते नाही झालं पाहिजे.
हं, हं.
1 ते 1.5 वर्षाचा खर्च तुम्ही बाजूला काढलाच पाहिजे की जो तुम्ही खर्चाला अवेलेबल आहेत पैसे, आणि बाकीचे तुम्ही स्टॉकमध्ये ठेवू शकता. आणि त्याच्यामध्ये म्युच्युअल फंड घातले तर अतिउत्तम आहे.
हं.
स्टॉकमध्ये त्याच्या म्युच्युअल फंडमध्ये 50% घालायचे, उरलेले स्टॉकमध्ये घालायचे. आणि स्टॉक कसे लार्ज कॅप किंवा ट्रस्टवरती, आता आपल्या शेजारीच कमिन्स आहे इथे, Cummins company, everything is okay, आग लागलेली नाही आहे, सगळं वर्किंग प्रॉपर आहे, माणसं वाढतात आहेत, माणसं वाढतात म्हणजे कंपनीचा सेल्स वाढतो आहे.
हं. हो.
ओके, इथे तुम्हाला कुठल्याही साईटवर बघायचे जरूर नाही, every day is happening very good.
हो.
त्यांचा खर्च तुम्ही बघा, त्यांनी सिक्युरिटी सिस्टीम, सिक्युरिटीची माणसं ठेवलेले आहेत, ते खूप कॉस्टली एजन्सी ठेवलेली आहे त्यांनी.
हं.
They can afford that, right? त्यांनी नवीन काय पार्किंग बांधलं आहे वगैरे वगैरे, खर्च त्यांचे जोरदार चालू आहेत.
हं, हं.
ऑब्व्हियसली खर्च करतात म्हणजे ते प्रॉफिटमधूनच करतात ना. आणि they are very socially responsible company, that is best thing.
हो.
त्यांचा DNA चांगला आहे.
हं.
सो तुमच्या आजूबाजूलाच ह्या कंपन्या असतात, पण आपलं लक्ष जात नाही की ह्याचा शेअर आहे की नाही.
लक्षात येत नाही. बरोबर.
आपण जे प्रोडक्ट वापरतो त्याच्याही कंपन्या असतात, पण आपल्या लक्षात येत नाही की आपण आपला तो खर्च, जसं तू शॅम्पू खूप वापरतोस तर तू शॅम्पूची एखादी कंपनी घ्यायला पाहिजे over a period of time, की ज्याचा तू वापरतोयस आणि you are happy with that असं.
हो. हं, हं. बरोबर आहे. येस. आणि एक लास्ट प्रश्न आजोबा, की हे सगळं आता तुम्ही एकदम मस्त सांगितलं, एकदम कळालंय. पण आता याच्याने माझ्या आयुष्यात कितपत फरक जाणवेल मला आणि किती वर्षांनी फरक जाणवेल हे एकदा जाणून घ्यायचं.
अरे, फॅन्टॅस्टिक प्रश्न आहे तो. तू जे आत्ताचं हे अवलंबशील ना की तुला जॉब लागला की पहिल्यांदा, तर तुझ्या आयुष्यामध्ये एकदम स्टेप चेंज होऊन जाईल ना.
हं.
Maybe you'll see that step change in first 5 years, provided you keep X amount of money, म्हणजे एक्स बाय 5 2, म्हणजे तुझा पगार समजा एक्स असेल, एक्स बाय 2, 50% तू आत्ता इन्व्हेस्टमेंटसाठी बाजूला टाकले पाहिजेस आणि तो तुला 5 वर्षातच फरक दिसेल.
हो.
आणि तू 20-25 वर्षामध्ये तुला एकदम म्हणजे तुला असं वाटलं की बाप रे, एवढे पैसे माझे वाढलेत, अनबिलिव्हेबल.
हं.
म्हणजे मार्केटमध्ये तुला 100% पर रिटर्न पण मिळू शकतं एखाद्या स्टॉकमध्ये.
हं, हं. हं, हं. होऊ शकतं.
लाईक तो स्प्लिट झाला, बोनस झाला किंवा नवीन कॅपिटल काढलं. आता IPO, तुला चांगला IPO लागला समजा.
हं, हं.
IPO I don't care much about, कारण IPO आपल्याला मिळतच नाही नॉर्मली.
हो.
पण असे आपले जर काही लक असेल, तुझं लक किती आहे फायनान्शियल आयटममध्ये लक किती आहे तुझं, तुला अजून माहिती नाही आहे.
एवढं नाही माहिती, बट आहे, बऱ्यापैकी आहे.
हां, तर लक असेल तर luck plays a good amount of part, म्हणजे 20-30% part in what you pick up and that it will go up असं.
हो.
तर त्यामुळे प्रचंड फरक पडू शकतो. तो शेअर मार्केट अभ्यास करतो आणि अभ्यास न करता म्युच्युअल फंडमध्ये लावले, पण राईट टाईमला लावायला पाहिजेत.
हो. हं.
बरेचदा मार्केटमध्ये काय सांगतात प्रत्येक चॅनलला, तर you don't time the market, but I don't agree with that. You have to time the market, then only the difference of percentage gain is much higher than otherwise.
हं.
जर तुम्ही मार्केटच्या पीकला लावलं तर 3 वर्ष तुम्हाला काहीच करता येत नाही, तुम्ही मार्केटवरचा विश्वास गमावून बसता.
हं.
लोक म्हणतात, नाही नाही, SIP करा, एव्हरी डे डाल दो किंवा एव्हरी मंथ डाल दो. गलत आहे.
बरोबर.
तुम्ही ॲलोकेट करून ठेवा पैसे, त्याला टच नाही करायचे. पण मार्केटमध्ये कधी घालायचे हे मार्केट तुम्हाला टायमिंग करता यायलाच पाहिजे.
हं.
आणि येतं टायमिंग तुझा तुमच्याकडे Maharashtra टाईम सकाळ येतो ना, त्याच्यामध्ये येतं आज मार्केटमध्ये 30 लाख कोटी रुपये गायब झाले, लोकांचे पैसे गेले, 30 लाख कोटी पैसे गेले, त्यावेळेला सगळे विकतात आहेत, त्यामुळे मार्केट पडतं आहे.
ते टायमिंग कसं शिकणार आजोबा? हं. हं, हं. हं, हं.
30 लाख कोटी एका दिवसात मार्केट खाली आलं.
बरोबर आहे. हो.
आता इंडियाची मार्केट कॅप किती आहे? 440 लाख करोड आहे. त्याच्यापैकी 30 लाख कोटी म्हणजे 8% एका दिवसात पडलं मार्केट. म्हणजे that is, you have to be very agile.
हं. खूप झालं.
तो अँटीना चालू पाहिजे की आता आपण मार्केटमध्ये बघायला पाहिजे काहीतरी पुढच्या 2-4 दिवसात किंवा पुढच्या महिन्यात तरी टाकायला पाहिजे.
हं.
उद्या पडलं तर अजून पुढे, उद्या पडलं तर अजून पुढे.
हं, हं.
असं शेवटी जेव्हा राईज होईल ना त्यावेळेला टाकायला लागायचे.
बरोबर.
लोक मिस्टेक काय करतात, मार्केट पडलं की लगेच टाकले, मग उद्या अजून पडणार आहे, अजून एक महिना अजून पडणार आहे.
हो. हं.
तर तसं नाही. When it rises again, जसा <clears throat> परत वरती मुंडी काढली मार्केटने की तेव्हा तुम्ही अर्धे टाकू शकता किंवा 50-20% टाकू शकता.
हं.
आणि रायझिंग मार्केटमध्ये टाकले की ते वाढतातच, फॉलिंग मार्केटमध्ये टाकले की वाढतात, पण त्याला तुम्हाला 4 वर्ष वेट करायला लागतं, कारण 2-2 वर्ष बेअर मार्केट चालू शकतं कधी कधी.
हो. वेट करायला लागतं. हो. हं.
आता गेल्या 5-6 महिने असंच चाललं आहे ना.
नुसतंच खालीच पडत चाललंय.
हां, म्हणजे काय इंटरेस्टच नाही. Market is doing nothing. हे सगळं अल्गोरिदमने मॅनेज केलेलं मार्केट आहे.
हम्म.
ओके, कारण निफ्टी 5 वरती आणि 5 पॉईंट खाली, हे मार्केट मी कधी बघितलंच नाही जे आत्ता चालू आहे.
हो.
एक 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 पॉईंट खाली, एक पॉईंट वरती, मी कधीच बघितलेलं नाही, राईट?
ते जसं एक सेल करतात, एक बाय करतात, मग त्यामुळे त्यांचा प्रॉफिट घेतात ते.
हां, मग ते हां, एक्झॅक्टली. म्हणजे ते राऊंड ट्रिपिंग चाललेलं आहे.
हम्म.
राऊंड ट्रिपिंगसाठी सेबी खूप जबरदस्त ॲक्शन घेते. Some people will be caught, God knows.
हम्म. <chuckles> They should.
पण असं मार्केट मी कधीच बघितलेलं नाही.
हो ते.
किंवा अल्गोने चाललेलं असल्यामुळे ते जस्ट लाईक कंट्रोल सिस्टम ना, लाईक बॉयलरची लेवल कशी 50% पाहिजे फॉर एव्हर, तर 50%, 49 झालं की पाणी ओततं आणि 52 झालं की ना वाफ लवकर बाहेर काढून टाकते.
काय होतं? हम्म.
तर तसंच मार्केट, असं मार्केट कधीच नसतं. बॉयलर लेवल कंट्रोल चालले ना, तसं सेन्सेक्स कंट्रोल करते कॉम्प्युटराइज अल्गोरिथमिक ट्रेड्स.
हम्म.
पण कधीतरी याला जोरदार भोक पडेल आणि people will be seeing circuits to the market. Time will come.
हम्म.
Tu market circuit बघितलं नाही ना कधी? सगळं मार्केट 10% वरती, मग मार्केट बंद करतात तेव्हा 2 तास आणि त्याच्यानंतर मग परत सुरू करतात.
नाही का? हम्म. हो. परत सुरू करतात.
मग परत 5% वाढलं तर परत बंद मार्केट.
हो.
ते मी फेज दोनदा बघितलेले आहे.
हम्म.
एक हर्षद 2008-9 साली आणि नंतर अजून एकदा.
हर्षद नाही 8ची हो. नाही, ते स्टॉकचं बघितलं, मार्केटचे सर्किट नाही बघितले अजून.
हां, सत्यमचं पण सर्किट बघितलं मी.
हो, तेच.
सत्यमचं तर सर्किट म्हणजे असं 50-50% पडला तो एका दिवशी.
<chuckles> ते तर खूपच डेंजर होतं एकदम.
या. ठीक आहे, अजून काय प्रश्न आहे तुझे?
येस. नाही झाले आजोबा, एकदम कळालं आता.
ओके. हा जो आला आहे ना मुलगा 19 वर्षाचा, हा माझा नातू आहे आणि तो बडिंग नातू आहे.
येस.
तो आता सध्या इंटर्नशिप करतो आहे आणि he is going to be in a big professional guy in times to come. तर त्याला जे पडलेले प्रश्न आहेत ते होप मी त्याला प्रॉपर उत्तर दिले आणि त्याचा सॅटिस्फॅक्शन झालेलं आहे.
हो.
आणि अशा वयात जर तुम्ही आलात ना, तुमच्या फायनान्शियल इन्व्हेस्टरकडे गेलात किंवा तुमच्या मित्रांमध्ये जरी डिस्कशन केला, तर ह्याने जर त्यांच्या मित्रांमध्ये जरी डिस्कशन केलं ना, तर सगळे मित्र एनरिच होतील आणि त्यांच्या डेफिनेटली फायनान्शियल एक्सपर्टिझम वाढेल आणि over a period of time they are going to be richy rich.
हो.
आणि हे नॉलेज काय म्हणायचं, नॉन निगोशिएबल आहे. हे नॉलेज प्रत्येकालाच पाहिजे आणि लवकर वयात जो घेईल माणूस तो सगळ्यात जास्त सिकंदर, म्हणजे मुकद्दर का सिकंदर जो असतो ना, तो असा 19 वर्षाच्या वयामध्ये त्याला जर उत्पन्न झालं आहे craze about this, so that is good thing.
हम्म.
Okay, all the best you, Harsh.
Yes, thank you आजोबा. Yes, thank you.
Thank you so much. Thanks for coming.
Yes.
Okay, हा जर चॅनल तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांच्या पुढे हे ज्ञान जे मी वाटतो आहे फुकट, ओके, त्या लोकांना त्याचा लाभ मिळेल आणि they will also go richy rich over a period of time. Richy rich काय लगेच होत नाही माणूस, त्याला वेळ जावा लागतो, 10, 15, 20 वर्ष लागतात. मी सुद्धा 44 वर्ष लागली मला त्या स्टेजला पोचायला. पण आता obviously I feel like distributing it to all the people, one and all, आणि I am still grounded and that's why I am doing this. So thank you so much.